त्यासाठी आपल्याला लागेल दीड वाटी तांदूळ. आता हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. भिजवून दहा मिनिटे आपण हा बाजूला ठेवूया. यासाठी लागेल एक मध्यम आकाराचा कांदा, खडे मसाले ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, सुक्या लाल मिरच्या तीन चार, फोडणीसाठी तेल, जिरं, गोडा मसाला, मीठ आणि दोन उकडलेली अंडी. मी यामध्ये मटार आणि थोडंसं गाजरही कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. कांदा इथे चिरून झालेला आहे. आपण रेसिपीला सुरुवात करूया. गरम झाला की त्याच्यात आधी तेल घालूया. जातील खडे मसाले, सुक्या लाल मिरच्या, तेजपत्ता आणि जिरं. मसाले परतले की यात जाईल आता कांदा. कांदा चांगला परतला यात आपण घालूया मटार आणि गाजर. तर भाज्या परतून घातल्या की यात घालू आपण गोडा मसाला. भिजवलेला तो या आपण यामध्ये ॲड करूया. छान परतून घेऊ. तुम्ही यामध्ये कोणताही बिर्याणी मसाला वापरला तरी चालेल, मी गोडा मसाला वापरला. आता यात चवीनुसार मीठ घालूया आणि अजून एकदा परतूया.
भात छान एकजीव झाला. भाज्या आणि तांदूळ पूर्ण एकजीव झाला की यामध्ये आता आपण पाणी ॲड करू. भाताला एक उकळी येईपर्यंत आपण अंडी कट करून घेऊ. भाताला एक उकळी आल्यानंतर ही अंडी आपण त्यात ॲड करणार आहोत. भाताला उकळी आलेली आहे, यामध्ये आता आपण अंडी ॲड करू. कुकरच्या आता दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. यावरून थोडी फक्त कोथिंबीर डेकोरेशनसाठी. मस्तच. आणि यासोबत चमचमीत मसाला अंडी. आहा.